Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापुरातील मूलभूत प्रकल्पांकडे आमदारांचे दुर्लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरातील मूलभूत प्रकल्पांकडे आमदार तसेच खासदारांचे दुर्लक्ष होत आहे. शिवाय जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय आणि महापालिकेकडे विविध योजना तसेच प्रकल्पांचा आढावा घेणे आणि शासकीय पातळीवर पाठपुरावा करणे याकडे आमदारांनी लक्ष देणे गरजेचे आहे. Solapur शहरातील मंजूर झालेले 1000 कोटींचे 2 उड्डाणपूल, 54 मीटर बाह्यवळण रस्ता, सोलापूरची विमानसेवा, गेल्या 12 ते 13 वर्षांपासून केवळ चर्चेत असलेले सोलापूरचे बस पोर्ट, रखडलेला सुरत चेन्नई महामार्ग, नागपूर गोवा या शक्तीपीठ मार्गातील अडथळे, उजनी Solapur समांतर जलवाहिनी, नियोजित बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळ, डाळिंब क्लस्टर तसेच IT park, Pandharpur येथील दर्शन मंडप आणि स्कायवॉक, उजनी जलपर्यटन असे कितीतरी प्रकल्प अधांतरी आहेत. याचा सातत्याने आमदारांनी आढावा घेऊन शासन दरबारी या अडथळ्यांचा पाठपुरावा केला तरच हे प्रश्न सुटतील, नाहीतर वर्षानुवर्षे सोलापूरकर या समस्यांचा केवळ पाढाच वाचतायत. संत निरंकारी मंडळाच्या स्वच्छता मोहिमेला सोलापुरात मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. सुमारे 100 स्वयंसेवकांनी उचलला 10 टन कचरा. Solapur जिल्ह्यातील बदली प्राप्त असणाऱ्या शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीची यादी महिना अखेर निश्चित होणार. राज्याचा अर्थसंकल्प 10 मार्च रोजी मांडला जाणार. 3 मार्चपासून सुरू होणार अर्थसंकल्पीय अधिवेशन. आम आदमी पार्टीच्या नेत्या आणि दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी बनल्या विरोधी पक्षनेत्या. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले आज दुपारी सोलापुरात शासकीय अधिकाऱ्यांसमवेत घेणार आढावा बैठक.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570. Spenka premium water with added mineral, quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
कर्नाटकमध्ये राज्य परिवहन मंडळाच्या बसवर हल्ला झाल्यानंतर एसटी महामंडळाने कर्नाटककडे जाणाऱ्या बसची संख्या केली कमी. Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी स्वच्छतेसाठी उचलले आता नवीन पाऊल. घंटागाडी येत असताना देखील रस्त्यावर कचरा टाकल्यास आजपासून होणार दंड. Maharashtra तील छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोचा दर्जा मिळवण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ पॅरिसला झाले रवाना. राज्यातील 92,89,000 शेतकऱ्यांच्या खात्यात आज पंतप्रधान किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता जमा होणार. विजेच्या खाजगीकरणाच्या विरोधात 26 जून रोजी All India Power Engineers Federation देशव्यापी संप करणार. अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त 26 फेब्रुवारी रोजी 10,000 दिव्यांचा उत्सव साजरा केला जाणार. दिल्लीतील अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या समारोप सत्रात अजित पवार म्हणाले, राज्य सरकार नवी दिल्लीत Marathi सांस्कृतिक भवन उभारणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारमधील भागलपूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. 20,000 कोटी रुपयांच्या योजनांची बिहारला देणार भेट. भारताचा पाकिस्तानवर 6 विकेट्सनी विजय. विराट कोहलीचे 51वे एकदिवसीय शतक. सोलापुरात क्रिकेटप्रेमींनी फटाक्यांची आतषबाजी करून विजय केला साजरा.
Kia, movement that inspires.
साहित्य महामंडळ ही भ्रष्ट संस्था. उषा तांबे यांचे Marathi साहित्यातील योगदान काय? संजय राऊत यांचा सवाल. दूरदर्शनचे माजी वृत्तनिवेदक प्राध्यापक अनंत भावे यांचे निधन. पुण्यातील अथश्री या वृद्धाश्रमात घेतला अखेरचा श्वास. Marathi बालसाहित्यात दिले मोठे योगदान. आमदार सुरेश धस यांनी एका कार्यक्रमात सत्कार नाकारला. म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळत नाही तोपर्यंत सत्कार स्वीकारणार नाही. मुख्यमंत्र्यांनी 10 मार्चपर्यंत वेळ द्यावी, अन्यथा अधिवेशन काळातच आंदोलन छेडणार. राज्यातील 42 मराठा संघटनांचा सरकारला इशारा. भारताकडून पराभवानंतर पाकिस्तानी संतापले. म्हणाले, संघात गटबाजी सुरू आहे, शिफारसीने येत आहेत खेळाडू.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
धनंजय मुंडे यांनी निवडणुकीवेळी शपथपत्रात माहिती लपवल्याप्रकरणी करुणा शर्मा यांच्या याचिकेवर आज सुनावणी, अडचणी पुन्हा वाढण्याची शक्यता. राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? लग्न समारंभात हास्य विनोद रंगल्याने पुन्हा चर्चा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लक्ष. दिल्लीला येणाऱ्या अमेरिकन विमानात बॉम्बची धमकी आल्यामुळे विमान रोमला वळवण्यात आले. मात्र चौकशीनंतर धमकी खोटी असल्याने विमानाला जाण्याची परवानगी देण्यात आली. युक्रेनमध्ये अध्यक्षपद सोडण्यास पंतप्रधान झेलेन्स्की तयार, म्हणाले रशिया युक्रेन युद्धाला 3 वर्ष पूर्ण, मी शांततेसाठी काहीही करू शकतो. उद्धव सेनेत 2 मर्सिडीज दिल्यावर पद मिळते, उपसभापती नीलम गोऱ्हे यांचा आरोप. नंतर म्हणाल्या, माझ्याकडून 1 रुपयाही घेतला नाही, त्याबद्दल ऋणी.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.